राष्ट्रपती पुरस्कार प्राप्त कोल्हापूर जिल्ह्यातील आदर्श गाव जैन्याळ इथंही देवशयनी आषाढी एकादशीनिमित्त भक्तिमय वातावरण अनुभवायला मिळालं. शाहीर अशोकराव जाधव आणि विठ्ठल रखुमाई भक्त मंडळाच्या मार्गदर्शनाखाली महिलांचा पारंपरिक दिंडी सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. कोल्हापूर जिल्ह्यातील राष्ट्रपती पुरस्कार प्राप्त आदर्श गाव जैन्याळमध्ये आषाढी एकादशीच्या निमित्तानं पारंपरिक महिला दिंडी सोहळा मोठ्या भक्तिभावात पार पडला. या दिंडीत महिलांनी टाळ मृदंगाच्या गजरात, विठ्ठल नामाच्या जयघोषात गावाच्या मुख्य रस्त्यांवरून भक्तिपथाची दिंडी फेरी काढली. शाहीर अशोकराव जाधव आणि विठ्ठल रखुमाई भक्तमंडळ जैन्याळ यांच्या प्रेरणेतून आणि मार्गदर्शनातून हा सोहळा साकार झाला. दिंडीत सहभागी ग्रामस्थ, महिला मंडळ, भजनी मंडळ यांनी टाळांच्या निनादात रिंगण घालत, फुगड्या खेळत, अभंग गायन करत गावात विठ्ठलमय वातावरण निर्माण केलं. या सोहळ्याचं नियोजन आणि सहकार्य विशेषतः शंकरराव इंगवले, मारुती डावरे, रघुनाथ बांबरे, विष्णू शेटके, श्रीकांत वारके तसंच सरपंच आणि उपसरपंच जैन्याळ यांनी केलं. एकंदरीत महिलांच्या सहभागानं जैन्याळ गावात आषाढी एकादशीचा उत्सव खऱ्या अर्थानं समता, श्रद्धा आणि भक्तीचा संगम ठरला.